नमस्कार मी सागर जोशी टी व्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे मुख्यमंत्री शिंदेंना ठार मारण्याचा डाव ठाकरेंनी आखला होता शिवसेनेचे नेते राजू वाघमारे यांनी ठाकरे यांच्यावर हा गंभीर आरोप केला शिंदेंना हटवून आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं होतं असं देखील वाघमारे यांनी म्हटलंय तर ठाकरेंना पदावरून बाजूला करण्यासाठी राऊतांनी दोन बैठका घेतल्या होत्या असा आरोप देखील आता वाघमारे यांनी केलाय ठाकरेंना बाजूला करून सरकार स्थापन करण्याचा राऊतांचाच डाव होता अशा शब्दांमध्ये राजू वाघमारे यांनी ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर जोरदार निशाणा साधला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेना ठार मारण्याचा कट हा था उद्धव ठाकरेंनी रचला होता त्यांना नक्षलवादी एरियाचे पालकमंत्री असताना पण झेड प्लस सिक्युरिटी दिली नव्हती त्यांच्या एका सईनी ती सिक्युरिटी मिळत होती पण ती दिली नव्हती का तर एकनाथरावजी शिंदेचा जीव गेला पाहिजे म्हणजे ते बाजूला होतील आणि आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करता येईल अशा प्रकारच्या स्वतःच्या पक्षातील लोकांबद्दल वाईट विचार करणारे उद्धव साहेब ठाकरे यांनी दोन मिटिंग घेतल्या मी हॉटेलचं नाव पण सांगितलं हयात कोण कोण उपस्थित होत ते पण सांगितलं आणि मिटिंग होती की उद्धव ठाकरेंना बाजूला करायची म्हणजे ज्या पक्षात राहतोय त्या पक्षाच्या नेत्याला बाजूला करायची मिटिंग घ्यायला पुढाकार संजय राऊतांनी घेतलेला आणि दोन मिटिंगा घेतल्या मी नावं पण तुम्हाला सांगितली परत रिपीट करतो अजित पवारजी सुनील तटकरेजी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेजी मिलिंद नार्वेकरजी हे सगळे उपस्थित होते